बातमीचे प्रायोजक आहेत हरिओम सुपर मार्केट. किराणा मालाची यादी व्हॉट्सॲपवर स्वीकारली जाईल. WhatsApp number 7447407077. कळवण शहरात फ्री होम डिलिव्हरी, मनासारखं सारं काही एकाच ठिकाणी. हरिओम super market, main road, Kalwan. कळवण खुर्द बनावट बेपत्ता तरुण प्रकरणाचा तपास वेगात, शेतकरी पितापुत्रास जामीन मंजूर. पोलिसांची धडक कारवाई, आरोपींवर कायद्याचा बडगा. 15 दंगेखोरांना 27 ऑक्टोबरपर्यंत न्यायालयीन कोठडी. 200 दंगेखोरांचा सहभाग, 64 दंगेखोरांची ओळख पटली. कळवण तालुक्यातील कळवण खुर्द येथील बनावट बेपत्ता तरुण प्रकरण आता मोठ्या वळणावर पोहोचले आहे. कळवण पोलीस ठाण्यावर झालेल्या दगडफेकीनंतर संपूर्ण प्रशासन सतर्क झाले असून पोलिसांनी या प्रकरणात मोठ्या प्रमाणावर मोहीम राबवून तपासाचा वेग वाढवलाय. या दगडफेक प्रकरणात पोलिसांनी एकूण 200 दंगेखोरांचा सहभाग असल्याचे निष्पन्न केले आहे. त्यापैकी 64 आरोपींची संपूर्ण ओळख पटविण्यात पोलिसांना यश आले असून या सर्वांविरुद्ध कडक कारवाई सुरू आहे. दगडफेक, सरकारी कामात अडथळा आणि कायदा सुव्यवस्था बिघडवण्याच्या कलमांखाली गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तपासादरम्यान पोलिसांनी 15 आरोपींना अटक करून 14 ऑक्टोबर मंगळवारी कळवण न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने सर्वांना 27 ऑक्टोबरपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. या आरोपींना पुढील चौकशीसाठी नाशिक मध्यवर्ती कारागृहात रवानगी करण्यात आले. दरम्यान पोलिसांनी आज 2 नवीन आरोपींना अटक करून चौकशीला सुरुवात केली. हे दोनही आरोपी या प्रकरणात महत्त्वाची भूमिका बजावत असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्याचबरोबर या दंगेखोरांपैकी 24 जणांनी पोलीस चौकशीसाठी उपस्थित न राहता अटकपूर्व जामिनासाठी धडपड सुरू केली आहे. या सर्वांवर पोलिसांनी लक्ष केंद्रित केले असून लवकरच या आरोपींविरुद्ध देखील कठोर पावले उचलली जाणार असल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून मिळाली आहे. दरम्यान या प्रकरणात अडकलेल्या शेतकरी पितापुत्राला न्यायालयाने जामीन मंजूर केलाय. 13 ऑक्टोबर सोमवारी शेतकरी पितापुत्रास नाशिक येथे न्यायालयात हजर केले असता तपास अधिकारी उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी व फिर्यादी सावित्रीबाई गुलाब पवार तसेच विठोबा गुलाब पवार यांचे म्हणणे ऐकून न्यायालयाने शेतकरी पितापुत्रास जामीन मंजूर केलाय. ग्रामीण भागात या निर्णयाची मोठी चर्चा होत असून अनेकांनी हा निर्णय स्वागतार्ह असल्याचे मत व्यक्त केले आहे. पोलीस मात्र या प्रकरणातील प्रमुख सूत्रधारांचा शोध घेण्यात व्यस्त असून आणखी काही जणांना लवकरच अटक होण्याची शक्यता आहे. कळवण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक टेंबेकर यांनी सांगितले की कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यांना कुठलीही सूट देण्यात येणार नाही. दगडफेक आणि हिंसाचार करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल. कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवणे ही आमची प्राथमिक जबाबदारी आहे. या घटनेमुळे कळवण परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र पोलिसांच्या वेगवान कारवाईमुळे आता परिसरात शांततेचे वातावरण परत येत आहे. पोलिसांनी नागरिकांना अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आणि चौकशीसाठी पोलिसांना सहकार्य करण्याचे आवाहन केले. या प्रकरणाचा तपास अद्याप सुरू असून पोलीस प्रशासन सर्व आरोपींना न्यायालयीन चौकटीत आणण्यासाठी प्रयत्नशील आहे. कळवण खुर्द प्रकरण आता जिल्ह्यातील चर्चेचा प्रमुख विषय ठरला आहे. Marathi Kesari News bureau, Kalwan.
दिवसभरातील ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच Marathi Kesari न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.